तिरुपती मंदिरातील प्रसादाचा वाद हा काही थांबण्याची चिन्ह दिसत नाहीत, कारण प्रसादाच्या लाडूमध्ये प्राण्यांची चरबी असलेलं तूप वापरल्याबाबतचा वाद हा अद्याप संपलेला नसताना एका भक्तानं प्रसादात किडे सापडल्याचा दावा केला आहे. दुपारच्या जेवणात प्रसादामध्ये किडे आढळून आल्यामुळे या भक्तानं या ठिकाणी आरोप केलेले आहेत. मात्र मंदिराच्या प्रशासनानं हे आरोप फेटाळून लावले. इथं प्रसाद म्हणून जेवण देखील देण्यात येतं आणि याच जेवणामध्ये आपण बघतोय किडे आढळल्याचा दावा या भक्तानं केलेला आहे. तिरुपती प्रसादामध्ये याआधी प्राण्यांची चरबी असलेलं तूप वापरलं गेलं असा आरोप झाला होता आणि त्यानंतर आता प्रसादात देखील किडे आढळलेले आहेत. बघतोय की चरबीयुक्त तूप वापरल्याचा आरोप झाला आणि त्यानंतर आता प्रसादामध्ये किडे आढळलेले आहेत, परंतु मंदिर प्रशासनानं हा दावा हा आरोप फेटाळून लावला. तिरुपतीच्या प्रसादात किडे आढळल्यामुळे भाविक देखील आता चिंतेत आहेत. ज्या भाविकांनी इथं हा प्रसाद घेतला होता त्याच्याच प्रसादात चक्क किडे आढळले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.